MANOR येथील VAITRAN नदीवर छठ पूजेनिमित्त उत्तर भारतीय मित्र परिवारातर्फे छठ पूजेचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर भारतातील सर्वात मोठा उत्सव महापर्व म्हणजे छठ पूजा. MANOR गावात उत्तर भारतीय समाज अनेक वर्षापासून हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. तर यंदा देखील छठ पूजा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. दिवाळीनंतर कार्तिकी चतुर्थीच्या दिवशी होणारा उत्तर भारतीय बांधवांच्या छठ पूजेचा सोहळा काल सायंकाळी MANOR येथील वैतरणा नदीवर मावळत्या सूर्याला अर्घ्य देत मोठ्या उत्साहात पूजेला सुरुवात झाली. यावेळी महिला व पुरुषांनी नदीपात्रात कमरेपर्यंत पाण्यात उभे राहून छठ मातेचे मनोभावे पूजन केले. तर आज सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर व्रताची विधिवत सांगता करण्यात आली. कार्तिकी शुद्ध षष्ठी अर्थात गुरुवारी सूर्यास्त होण्याच्या दोन तास अगोदर VAITRANA नदी पात्रात उभे राहून मावळत्या सूर्याची पूजा करण्यात आली. सूर्य अस्ताला गेल्यावर अर्घ्य देऊन या ठिकाणी मांडण्यात आलेली पूजा सामुग्रीची मनोभावे पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी नदीपात्रात उसाचे तोरण उभारूनच जवळच टोपली, सूप यामध्ये विविध प्रकारचे फळं ठेवून व धूप दीप लावून मनोभावे पूजा करण्यात आली. उत्तर भारतीयांच्या गर्दीने सायंकाळनंतर नदीकाठी मोठी गर्दी झालेली पाहावयास मिळाली. News police reporter Appu Bukle, Manor.